हाय हॅलो नमस्कार. तर मोड आलेली मटकीची झणझणीत भाजी बनवणार आहे, कुठलंही वाटण न टाकता. त्यासाठी लागणारे साहित्य कांदा, लसूण पेस्ट, टमॅटो. कढईमध्ये तेल टाकून मोहरी जिरं टाकून घेते. लसूण परतून घेते. त्यामध्ये कांदा, टमॅटो टाकून परतून घेते. मटकी स्वच्छ पाण्याने धुवून मटकीसुद्धा चांगली खरपूस भाजून घेते. त्यामध्ये चवीनुसार मीठ, हळद टाकून पुन्हा परतून घेते. त्यामध्ये लाल मिरची पावडर, मसाला टाकून परतून घेते. एकीकडे गॅसवरती गरम पाणी ठेवलं होतं. भाजीला मी गरम पाणी टाकत आहे. अशा पद्धतीने भाजीला उकळी आली की त्यामध्ये दोन चम्मच शेंगदाण्याचे कूट टाकून घेते. कोथिंबीर अशा पद्धतीने टाकून घेते. कुठलंही वाटण न टाकता तयार होणारी झणझणीत अशी मटकीची भाजी तयार आहे.